नमस्कार शेतकरी मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची तारीख जाहीर झालेली आहे. सगळ्यांच्या खात्यात तीन हजार रुपये येणार आहे, पण ते कसे येणार आणि कोणाला मिळणार आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. जो नवीन असेल चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लोकांना शेअर करा. मित्रांनो, आज हे लाडकी बहीण योजनेची तारीख जाहीर झालेली आहे. तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात येणार आहे. खूप बायांचे अप्रोइट फॉर्म झालेला आहे आणि पेंडिंग पडलेले आहे आणि ज्यांनी फॉर्म भरले नसेल तर त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावे, आ, कारण की अ, नाशिकमध्ये असं झालं आहे की ती साईट बंद झालेली आहे आणि जे लाडकी बहीण योजनेची जी साईट आहे ते अस्तित्वात नाही आहे. तर तुम तर मित्रांनो, तुम्ही न्यूजवर बघितलं असेल, पण आता हे जे स्कॅम केलेलं आहे, लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही मिळणार नाही कोणालाच, कारण की नाशिकमध्ये जे जी साईट आहे लाडकी बहीण योजनाच्या फॉर्म भरण्याची ती अस्तित्वात नाही आहे. अशामुळे काय समजावे की लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार की नाही, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. जय जवान जय किसान.